नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, जीएमसी निकाल हा लागलेला आहे. बघा, gmc nagpur संदर्भामध्ये मला डेली तुम्ही एकच प्रश्न विचारत होते, सर निकाल केव्हा लागणार आहे, निकाल केव्हा लागणार आहे. तर मित्रांनो, निकाल लागून जवळजवळ तब्बल दोन ते तीन तास होऊन गेलेले आहेत. ओके, थोडंसं मित्रांनो बाहेर गेल्या कारणाने आणि मला सुद्धा निकालाची मी बघा टेलिग्राम ओपन करून नाही पाहिलं, त्याच्या कारणाने लवकर समजलं नाही. जसं समजलं तसं मित्रांनो एक काय केलं मी सेशन क्रिएट केलं आणि हे लेक्चर घेण्याचा प्रयत्न करत आहे. आशा करतो मित्रांनो दिलेली इन्फॉर्मेशन तुम्हाला मनापासून आवडली असेल. काहीही प्रॉब्लेम असेल तुम्हाला ओके तर मित्रांनो तुम्ही मला विचारू शकता. आजचं लेक्चर हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असणार आहे. बघा, <coughs> जास्त वेळ टाइमपास नाही करत, डायरेक्ट लेक्चरला स्टार्ट करतो मित्रांनो. बघा, आता तुम्हाला माझ्या लॅपटॉपची स्क्रीन शेअर असेल. इथं बघा निकाल आहे आणि इथं जे जागा होत्या, कशा प्रकारच्या जागा होत्या, कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा होत्या, प्रत्येक गोष्टीचं आपण बारीकाने विश्लेषण करणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजेल की कट ऑफ किती लागणार आहे. ओके, प्रत्येक गोष्टीचं मित्रांनो बारकाईने आपल्याला अनालिसिस करायचं आहे. थोडीशी पीडीएफ ही जास्त मोठी असल्या कारणाने मित्रांनो बघा आपल्याला लोड येऊ शकते, कारण की अकराशे त्रेसष्ट पेजची मित्रांनो ही पीडीएफ आहे. ओके, समजून घ्या, स्क्रॉल करून चेक करा. बिलकुल करतो, सर्वच करतो. बघा, ज्या विद्यार्थ्यांना हे निकाल बघायचा आहे त्यांनी काय करा माहिती आहे का, सिंपल ही पीडीएफ ज्या विद्यार्थ्यांना बघायची आहे त्यांनी एक गोष्ट करा, ते म्हणजे काय तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करून किंवा टेलिग्राम चॅनलला जाऊन Ak Perfection Academy search करायचं आहे, टेलिग्राम चॅनल येईल, तिथं जाऊन हे जी पीडीएफ आहे मित्रांनो ते डाउनलोड करायचे आहे. ओके, पीडीएफची साईज खूप मोठी असल्या कारणाने मित्रांनो ते शेअर करता येत नाही मला जास्त. ओके, आणि माझ्याकडे जेवढे काही जीएमसी नागपूरचे ग्रुप होते त्यावरती ऑलरेडी मी फ्रीमध्ये मित्रांनो ही जी काही पीडीएफ आहे एकदम काय केलेलं आहे, शेअर केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी आपण निकाल सुद्धा एकदम झटकीपट सांगत असतो. आता येऊया चर्चा कशा संदर्भामध्ये. बघा आता काय आहे रे, इथं सरळ सरळ दिलेलं आहे मित्रांनो. बघा तारीख कधीची आहे, अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस ची. आणि मित्रांनो निकाल आहे बघा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर, महत्वाची सूचना, गट ड वर्ग चार समकक्षपदाच्या कम्प्युटर प्रोग्राम बेस ऑनलाईन परीक्षेचा निकाल जाहीर करण्याबाबत, अशा प्रकारची मित्रांनो ही लिस्ट आहे. ओके, पूर्ण दिलेलं आहे याच्या संदर्भामध्ये, परीक्षा केव्हा झाली होती, कशा प्रकार झाली होती, किती पदं होते, प्रत्येक गोष्ट. आणि मित्रांनो इथं बघा सिग्नेचर सुद्धा आहे. ओके, सिग्नेचर जर आहे आणि मित्रांनो त्यांचीच आहे म्हणून आपल्याला हे हंड्रेड पर्सेंट एकदम खरी माहिती आहे हे समजावं लागेल. ओके, आशा करतो मित्रांनो आता जी समोरची माहिती सांगेल ते तुम्हाला एकदम परफेक्ट समजून जाईल. आता बघा इथं रोल नंबर दिलेला आहे, इथं बघा रोल नंबर दिलेला आणि इथं मार्क्स दिलेले आहे. एक गोष्ट बघा, तुम्हाला असं बघा मार्कनुसार तुमची रँक समजत आहे का, तर बिलकुल समजत नाही मित्रांनो. ओके, हे समजण्याकरता मला काय करावं लागेल मित्रांनो, सिक्वलमध्ये ही जी फाय फाईल आहे ती इम्पोर्ट करून व्यवस्थितरित्या मित्रांनो एक एक पदासाठी यांनी बघा फक्त काय दिलेलं आहे हे ऑफिशियल बघा I B P S ज्यावेळेस I B P S ज्यावेळेस मित्रांनो निकाल जाहीर करते ना, तर त्यावेळेस अशा प्रकारचं व्ह्यू नसतो. तर I B P एसच्या याच्यामध्ये तुम्हाला कास्ट कॅटेगरी सुद्धा समजून येते. ओके, समजून घ्यायचं आहे, तो निकाल लवकरात लवकर येऊन जाईल मला आशा आहे. ओके, बघा हे याच्यामध्ये फक्त आपल्याला किती स्कोर मिळाला याच गोष्टी समजून येत आहे. ज्या विद्यार्थ्यांना बघा निकाल पाहण्याकरता काही अडचण असेल त्यांनी मला सांगू शकता, आपण त्यांचा रोल नंबर हा सर्च करू आणि त्यांना आणि त्यांना किती गुण आहे ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो उद्यापर्यंत वाट बघा, तुम्हाला I B P एसची जी ऑफिशियल बघा ऑफिशियल जी पी डी एफ राहते ते मिळून जाईल. ओके, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे सर्वांनी अगोदर एकदा लाईक करा बरं, थम्सअप करा. बघा मित्रांनो GMC nagpur जेवढे काही विद्यार्थी आहे प्रत्येकाला मी जबरदस्त साथ दिलेली आहे, तुम्हा तुम्ही सुद्धा बघा आम्हाला साथ द्या. ओके, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे सर्वांनी एकदा लाईक करा फास्टमध्ये. आणि मित्रांनो तुम्हाला आश आश्वासन देतो उद्या नाहीतर परवा बघा उद्याच्याच तारखेमध्ये तुम्हाला कुठेतरी I B P एसची जी काही ऑफिशियल पी डी एफ आहे ते सुद्धा मिळून जाईल, समजून घ्या. सर्वांनी लाईक करा बरं फास्टमध्ये. बघा वीस विद्यार्थ्यांनी फक्त लाईक केलं, समोरचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर लाईक करावं लागेल मित्रांनो, जबरदस्ती आहे. ओके, करा लवकर फास्टमध्ये. सर चेक कर करा ना. ओके रोहित सर, तुमचा निकाल आपण चेक करूया आता. बघा खूप मोठी फाईल आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना चेक करण्यासाठी अडचण जात असेल, यांचा अगोदर एकदा निकाल आपण चेक करूया. बघा काय आहे, एकवीस सहासष्ट, एकवीस सहासष्ट बघूया आता. काय हे जे मार्क्स आहेत ना आपल्याला बघा फिल्टर वगैरे सध्या कास्ट कॅटेगरी माहिती नाही म्हणून कटऑफवरती जास्त चर्चा करणार नाही, तुमचा टाइमपास बिलकुल करणार नाही. जसं मित्रांनो मला जर इथं कास्ट कॅटेगरी समजली असती, आता मी काय करतो, माझं फर्स्ट कार्य आहे मित्रांनो या फाईलला मला सिक्वल फाईलमध्ये बघा सिक्वलमध्ये इम्पोर्ट करून याची सी एस व्ही फाईलमध्ये रूपांतरित करावं लागेल आणि मार्क्सनुसार त्याला डिसेंडिंग ऑर्डरने लावावं लागेल, म्हणजे मला समजेल की टॉपर हा किती गुणांवरती आहे. ओके, प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण मी बारकाईने करणार आहे. नवीन विद्यार्थी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जवळपास बघा अकरा वाजेपर्यंत <coughs> सॉरी अकरा वाजेपर्यंत ही जी काही प्रोसेस आहे हे मला अकरा वाजेपर्यंत वेळ लागेल. ओके, अकरा वाजता तुम्हाला बाकायदा समजून जाईल मित्रांनो टॉपर किती गुणांवरती आहे. इथं बघा तुम्ही असं काही जरुरी नाही की नव्वद टक्केच मार्क जर असले तर तुमचं लिस्टमध्ये नाव असेल. तर बघा आता हा एक विद्यार्थी आहे छत्तीस नंबरवाला, त्याला मित्रांनो फक्त चाळीस गुण आहेत. ओके, चाळीस गुण आहे म्हणजे बघा त्याचे किती क्वेश्चन राईट असतील रे, फक्त ट्वेंटी गुण राईट आहेत, तरी सुद्धा याचं लिस्टमध्ये नाव आहे ह्याच्या. म्हणजे बघा तुमचा रोल नंबर जर तुम्ही बघा तुमचा जर रोल नंबर तुम्ही व्यवस्थितरित्या बघितलेला असेल तर तुम्हाला तुमचा स्कोअर समजून येईल. उद्या मित्रांनो जी I B P एसची पी डी एफ असेल ना त्यामध्ये तुम्हाला तुमचा स्कोअर समजणार नाही. आजच स्कोअर या पी डी एफच्या थ्रू तुम्हाला चेक करायचा आहे. ओके, बघा नेट प्रॉब्लेम होता. बघा सर एस एस सी प्रकल्प एकशे सहा मार्क होईल का सर रोल नंबर? बघा आता एस सी प्रकल्पग्रस्त आहे, एकशे सहा गुण आहे. तर बघा आता तळ्यात मळ्यात इथं कुठल्याच प्रकारचा डेटा नाही. मित्रांनो तुम्हाला सांगायचं जर झालं तर सर्वांना माहिती आहे मी कोण आहे, तर डेटा अनालिस्ट आहे मित्रांनो. कोण आहे? डेटा अनालिस्ट आहे, I T expert आहे मित्रांनो. समजून घ्या डेटा अनालिसिससाठी आणि आपल्याला डेटावरती काम करून आपण बघा रॉ डेटा असते त्याच्या त्याच्यावरती काम करून मिनिंगफुल डेटा क्रिएट करण्याचं माझं काम असते. आणि इथं बघा जो रॉ डेटा आहे ना हा अर्धवट आहे. हा अर्धवट असल्या कारणाने मित्रांनो मला माहिती नाही प्रकल्पग्रस्त जे पी एचे कॅन्डिडेट आहेत ते किती किती जणांनी फॉर्म भरलेला आहे त्याच्यानुसार बघा ते जर माहिती असतं तर तुम्हाला एक्झॅक्ट सांगितलं असतं तुमचं सिलेक्शन डन आहे किंवा नाही. उद्या जी पी डी एफ येणार आहे त्याच्यावरती मी चांगल्या प्रकारे रिसर्च करेल आणि कट ऑफ संदर्भामध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगेल. ओके, तुम्हाला माहिती आहे आपला जो कट ऑफ असतो तो फायनल असतो. आतापर्यंत मित्रांनो तलाठी भरतीमध्ये जो मी एक्झॅक्ट कट ऑफ सांगितला तोच लागला, त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो एक मार्काचा सुद्धा डिफरन्स आला नाही. ओके, समजून घ्या. ओके, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे सर्वांनी अगोदर मित्रांनो लाईक करा, कारण की तुम्ही जर लाईक करसाल, मला प्रतिसाद जर पॉझिटिव्ह देसाल तरच मी हे अनालिसिस करणार आहे. ओके, एक सर्व्हिसमॅन. ओके, हा नंबर चेक करायचा आहे का स्वप्नील सर? तर बघा आता रोहित सरांचा नंबर आपल्याला दिसला नाही, मग आता काय आपण रजिस्ट्रेशन नंबर सर्च करूया कोणता, तर चाळीस नव्वद चौतीस वाला. एकदा यांचा डाऊट क्लिअर करूया. चाळीस चाळीस नव्वद चौतीस नव्वद चौतीस चाळीस नव्वद चौतीस शून्य तीस शून्य तीस. Okay done. बघा इथं कंट्रोल एफ फाइंड होत नाहीये. बघा थोडंसं फाईलचा साई बघा फाईलची साईज ही कशी आहे, जास्त आहे. ओके, साडेतीनशे एम बीच्या मित्रांनो फाइंड व्हायला टाइम लागत आहे. ओके, आशा करतो तुम्ही समजून घ्याल. बघा हे ज्यावेळेस मित्रांनो मी एक्सेलवरती काम करेल, कंप्रेस करेल या फाईलला सी एस व्हीमध्ये, सी एस व्ही फॉर्मॅटमध्ये ज्यावेळेस आणेल त्यावेळेस खूप या फाय फाईलची साईज कमी होणार आहे. त्या त्यावेळेस काय करतो मी ते टेलिग्राम चॅनलला मित्रांनो टाकतो, तुम्ही तिथून सर्च केल्यानंतर तुम्हाला ताबडतोब दिसून येईल. स्क्रॉल करून दिसतात. ठीक आहे, स्क्रॉल करून बघू का मग आता कंट्रोल एफ लागत नाही येतं. ठीक आहे, बघा आता एकवीस सोळा शंभर एकवीस. बघा आता सोळा शंभर म्हटलं म्हणजे खूप खाली यावं लागेल. चौदा सतरा, आता सोळा म्हटलं म्हणजे कुठं यावं लागेल.
बघा यांचे स्कोर आपण एकदा चेक करूया. ज्या विद्यार्थ्यांना आपला स्कोर दिसला नाही त्यांनी काय करा माहिती आहे का, आपला जो रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर आहे तो मला शेअर करा, मी तुमचं जे काही स्कोर आहे ते लगेच तुम्हाला सांगतो. ओके, बघा सोळा शंभर काय होतं यांचं, सोळा शंभर एकवीस सहासष्ट. बघा एकवीस सहासष्ट पाहिजे. ओके डन, एकवीस अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी. बघा एकवीस सहासष्ट, सोळा शंभर एकवीस सहासष्ट स्कोर आहे फक्त फोर्टी. ओके फोर्टी आहे. आशा मित्रांनो नाही केली तरी काही हरकत नाही. एकवीस सहासष्ट रोहित सर. बघा आता आणखी कोणाचा चेक करायचं आहे सांगा. चाळीस नव्वद बेचाळीस चारशे अठ्ठ्याऐंशी, चाळीस नव्वद. बघा रोल नंबर जर असेल तर लवकर चेक करतो, कारण की रोल नंबरनुसार हे असेंडिंग ऑर्डर डिसेंडिंग ऑर्डरने लावलेलं आहे, असेंडिंग ऑर्डरने. रोल नंबर सांगा, लगेच चेक करतो. छप्पन चौतीस. ओके छप्पन चौतीस. बघा बारा ट्रिपल झिरो, बारापासून बघूया आता. बारा ट्रिपल झिरो छप्पन चौतीस, छप्पन चौतीस वरती एकदा आपण यांचा स्कोर चेक करूया किती आहे. मित्रांनो मला जसा माझ्या विद्यार्थ्याचा कॉल आला की सर एकशे चौवेचाळीस आले, खूप मित्रांनो म्हणजे चांगलं वाटलं, बऱ्यापैकी त्याचा स्कोर आलेला आहे. ओके एकशे चौवेचाळीस. त्यानेच मला सांगितलं सर निकाल लागला आणि त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी. ओके मी बघितलंच नव्हतं निकाल काय. बघा छप्पन चौतीस आणि स्कोर आहे fifty eight. Okay fifty eight आहे. आणि मित्रांनो मला नाही वाटत की फिफ्टी एटवरती जागा पाहिल्या तर किती आहे टोटल जागा. फक्त मित्रांनो बघा टोटल जागा जर सांगल्या तर सहाशे ऐंशी आहे. किती जागा आहे? सहाशे ऐंशी. आणि मुला मुलगा जर असाल तुम्ही, ओके मुलगा जर असाल आणि तर मित्रांनो समांतर आरक्षणाशिवाय फक्त सहाशे ऐंशी जागा आहेत. ओके किती जागा आहे? सहाशे ऐंशी जा सॉरी दोनशे चोवीस जागा आहे फक्त समांतर आरक्षणाशिवाय. ओके या कॅटेगरीमध्ये येण्यासाठी दोनशे चोवीसमध्ये बसण्यासाठी तुम्ही जर प्रकल्पग्रस्त आहे, हँडिकॅप आहे, स्त्री कोट्यामध्ये, तर त्यावेळेस चान्सेस आहेत फिफ्टी एटवरती. परंतु तुम्ही जर समांतर आरक्षणाशिवाय असाल तर मित्रांनो नो चान्स, कारण की स्कोअर खूप जास्त आलेला आहे विद्यार्थ्यांचा. छप्पन चौतीस बघितलं आता बघा छप्पन चौतीसवाले कोण आहे त्यांचं बघितलं, बारा बारा ट्रिपल झिरो छप्पन चौतीस, तुमचा स्कोर आहे हा fifty eight. Okay Swapnil sir बघा आता कोणाला बघायचं आहे, एकशे चाळीस E W S any chances, बिलकुल चान्सेस असू शकतात सुमित सर. बघा मला ज्यावेळेस मी हे सी एस व्ही फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करून त्यावेळेस डिसेंडिंग ऑर्डरने बघा मार्कानुसार डिसेंडिंग ऑर्डरने ज्यावेळेस अप्लाय करेल, काय म्हणत आहे मी, मार्क्सनुसार मार्क्सनुसार ज्यावेळेस डिसेंडिंग ऑर्डरने ही जी पी डी एफ आहे याला मी ज्यावेळेस मित्रांनो काम करेल याच्यावरती त्यावेळेस मला समजेल टॉपर कितीच आहे. ओके, या पी डी एफमधून मला काहीही समजत नाही आहे. ओके, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे तुम्हाला. ओके, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे ना सर्वांनी काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. मिनिमम मित्रांनो बघा आता दोनशे विद्यार्थी वॉच करत आहे, मिनिमम शंभर दीडशे लाईक तर झालेच पाहिजे, तरच मित्रांनो मी यावरती रिसर्च करेल. तुम्हाला माहिती आहे मी डेटा अनालिस्ट असल्या कारणाने एकदम मिनिंगफुल डेटा तुम्हाला देत असतो, टाइमपास बिलकुल करत नाही, फापट बसारा बिलकुल सांगत नाही. आणि मित्रांनो ज्या गोष्टी सांगितल्या होत्या फक्त चार ते पाच दिवस सेशन घेतले आणि जबरदस्त तुम्हाला मित्रांनो स्कोर मिळवून दिला. Okay, I B P S सोबत परिचित सुद्धा करून दिलं, म्हणून सर्वांनी लाईक करा बरं फास्टमध्ये, सर्वांनी लाईक करा अगोदर. फक्त साठ विद्यार्थ्यांनी लाईक केलं का बरं, बाकीच्यांना आवडत नाही का ॲनालिसिस? बघा कोणाला काही अडचण असेल, स्कोर बघण्याकरता अडचण येत असेल तर मला रोल नंबर सांगा, मी चेक करतो. चाळीस नव्वद बेचाळीस. बघा आता बघा हे सिरियल ऑर्डरने नसल्या कारणाने, ओके सिरियल ऑर्डरने आहे का हे बिलकुल नाही आहे, म्हणून मी या नंबरने नाही चेक करू शकत. रोल नंबर जर असेल तर चेक करतो, रोल नंबर सांगा लगेच सांगतो. एकशे ब्याऐंशीवाला एक दिसला होता प्रफुल सर, I think एकशे ब्याऐंशी बऱ्यापैकी स्कोर आहे विद्यार्थ्यांना, कारण की माझे जे विद्यार्थी आहेत त्यांनाच तर एकशे पन्नासच्या वरती आहे. ओके, ज्यांनी फक्त चार पाच दिवस सेशन केलं अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना. बघा आता जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे सर्वांनी एकदा लाईक करा. लाईक जर केलं तर मित्रांनो या पी डी एफवरती मी जबरदस्त ॲनालिसिस करून अकरा वाजता लाईव्ह येईल. ओके, जर तुम्ही जर लाईक केलं नाही तर बघा कुठंतरी मग मी माझं सुद्धा इंटरेस्ट कमी होऊन जाईल, कारण की दोनशे विद्यार्थी वॉच करत आहे आणि फक्त साठ सहासष्ट लाईक आहे मित्रांनो. लाईक वाढवा. ओके सर, बघा आता N T C one twenty any chance असू शकते एन टी सीसाठी वैष्णवी मॅम, कारण की फिमेल आहे आणि एन टी सी असू शकते. एकशे अठरा एस सी नो चान्स सध्या तरी. बघा निशिकांत सर मला दिसून येत आहे, तुम्ही जर आहे तर एकशे अठरावरती मला नो चान्स वाटत आहे, थोडंसं स्कोर जास्त आहे विद्यार्थ्यांना. ओके, बघा अकरा वाजता निशिकांत सर तुम्हाला जॉईन व्हायचं आहे, त्यावेळेस मी तुम्हाला एकदम परफेक्ट डिटेल सांगेल. ओके, बघा आता बारा ट्रिपल झिरो दहा तीनशे अडतीस. बघा आता बारा ट्रिपल झिरो सांगितलं, दहापासून सुरुवात पाहिजे. बघा आता बारा ट्रिपल झिरो दहा, बारा ट्रिपल झिरो दहा. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहे सर्वांनी लाईक करा. बारा ट्रिपल झिरो नऊ, बारा ट्रिपल झिरो दहा. बघा बारा ट्रिपल झिरो कुठे गेलं, दहा तीनशे अडतीस, तीनशे अडतीस.
बघा आता इथं तुमचा स्कोर आहे तीनशे अडतीस वाल्यांचा, बघा दहा तीनशे अडतीस. ओके, तुमचा स्कोर आहे वन फोर्टी, ग्रेट आहे, जबरदस्त स्कोर आहे तुमचा वन फोर्टी. ओके, ज्या विद्यार्थ्याचा वन फोर्टी आहे तो कुठंतरी सेफ आहे. ओके, सध्या तुम्ही नाही का सेफ झोनमध्ये आहे. पबजी खेळत असाल ना त्यावेळेस बघा तुम्ही नाही का ब्ल्यू झोनमध्ये आहे का नाही, रेड झोनमध्ये आहे का नाही, तुम्ही सध्या सेफ आहे. परंतु बघा आपल्याला माहिती नाही हेडशॉट होणार आहे का विनर होणार आहे, ओके चिकन डिनर होणार आहे, काहीच माहिती नाही आपल्याला. ओके, ज्यावेळेस ॲनालिसिस करेल त्यावेळेस समजेल. आणि उद्या मित्रांनो जी I B P S पॅटर्नची जी पी डी एफ येईल ना त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व समजून जाईल, कारण की त्याच्यामध्ये कास्ट कॅटेगरी मेन्शन असते, कोणत्या याच्यातून अप्लाय केलं ते सुद्धा असते, प्रोजेक्ट अफेक्टेड किती आहे, ओके अंशकालीन किती आहे, सर्वच. बघा आता कोणाचं जर चेक करायचं असेल मित्रांनो तर चेक करतो. तेरा शंभर, बघा आता तेरा शंभर बावीस तेहतीस, तेरा शंभर बावीस तेहतीस, बघा तेरा शंभर बावीस तेहतीस बघूया. बघा तेरा शंभर बावीस आपल्याला पाहिजे तेहतीस. बघा तेरा शंभर बावीस तेहतीस ज्या विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती मंगेश सर, बघा तुमचा स्कोर आहे सेवन्टी फोर. ओके, तुम्ही जर प्रकल्पग्रस्तमध्ये असाल तर आशा ठेवा, किंवा अदर कोणत्या बघा याच्यामध्ये जर असाल स्पोर्ट्स पर्सन म्हणा तेव्हाच आशा ठेवा, नाहीतर मित्र स्कोर हा खूप कमी आहे. ओके, समांतर आरक्षणाशिवाय आ आतापासून जर नेक्स्टसाठी आप बघा तुम्ही जर स्टडीसाठी बी एम सीसाठी जर आता प्रयत्न केले तर मित्रांनो तरी चालेल. ओके, बघा आता यानंतरचा प्रश्न कोणाचा आहे बघा, सांगा लवकर फास्टमध्ये. How to find roll number, Mumbai Indians lovers. तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, ही पी डी एफ आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, तिथं तुम्ही रोल नंबरनुसार फाइंड करा स्क्रॉल करून. इथं कंट्रोल एफ मित्रांनो अप्लाय होत नाही आहे. ओके, कारण की बघा हे फोटोचं स्कॅन करून केलेलं आहे. हे जर मित्रांनो एडिटेड जर असतं तर इथं कुठंतरी कंट्रोल एफ हे लागलं असतं, परंतु इथं लागत आहे का, बिलकुल लागत नाही आहे. माझा रोल नंबर बारा शंभर छप्पन्न चौतीस आहे, बघा ना, बघा आता बारा शंभर छप्पन चौतीस बघितलं होतं का, हे बारा बारा शं शंभर छप्पन पाहिजे, बारा शंभर छप्पन, बारा शंभर छप्पन्न बघूया आता आपण. बघा आता बारा शंभर छप्पन चौतीस. बघा आता बघितलं ना, बघा ज्या विद्यार्थ्यांचं आपण बघितलं त्यांनी परत परत कमेंट करू नका, कारण सांगू का इतर विद्यार्थ्यांना सुद्धा याचा बघा आता मी जर सर्च करते कॉम्प्युटर स्क्रीनवर तर विद्यार्थ्यांना बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा समजलं पाहिजे. एक काम करतो मी, कोणाचंच मित्रांनो आता सर्च करत नाही, तुम्ही सिंपल एक काम करायचं आहे. बघा अकरा वाजेपर्यंत मी परत लाईव्ह येतो आज अकरा वाजता शक्य झाल्यास, नाहीतर सकाळी मित्रांनो नऊ वाजताच क्लासला स्टार्ट करतो. किती वाजता स्टार्ट करणार आहे? नऊ वाजताच. ओके, सकाळी सकाळी नऊ वाजता किंवा मित्रांनो आज रात्री अकरा वाजता तुम्हाला एकदम डिटेलमध्ये ॲनालिसिस करून सांगतो काय मित्रांनो आय टीचा लॉजिक असते आणि कशा प्रकारे आम्ही मित्रांनो रॉ डिटेल बघा रॉ डेटावरून मिनिंगफुल डेटा फाइंड करत असतो, ते तुम्हाला समजून जाईल. आशा करतो मित्रांनो आजचं जे काही व्हिडिओ लेक्चर तर नाही मित्रांनो, कुठल्याच प्रकारे टीचिंग केलं नाही, जे मार्गदर्शन केलं ते तुम्हाला आवडलं असेल, आवडलं असेल फक्त एक लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. उद्या नाहीतर अकरा वाजता एकदा जॉईन करून बघायचं आहे. नक्कीच मित्रांनो तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.